जय गोर, जय सेवालाल, जय रामरावजी बापू, जय वसंतरावजी नायक, जय रामसिंगजी भानावत, जय नायक काशीनाथ। संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज आणि सगळ्याच घटकातील सगळे समाज बांधव यांना माझा गोरसेनेच्या वतीने माझा पुन्हा एकदा विनम्र अभिवादन। माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, एक आनंदाची बाब म्हणून एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते की येणाऱ्या 14 फेब्रुवारीला आपल्या समाजाची जी काशी आहे त्या ठिकाणी पोहरागड इथे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सुनेत्राताई पवार आणि बाकीचे काही राजकीय मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या समाजाचे कॅबिनेट मंत्री संजूभाऊ राठोड यांच्या माध्यमातून आणि समाजाच्या माध्यमातून एक फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. परंतु या निमित्ताने इथे येणारे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना आवर्जून एक गोष्ट मी लक्षात आणून देऊ इच्छितो की आपल्याला माहितीच आहे की मागील एक 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये गोर बंजारा समाजाच्या वतीने जी काय एसटी आरक्षणाची मागणी आहे त्यासाठी जवळपास एक नव्हे, दोन नव्हे, ते तब्बल 55 लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी आंदोलन आपण केलेले आहे. एवढंच नव्हे तर या समाजाच्या एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी गोर बंजारा समाजाचे पाच नवयुवक तरुण त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. त्यांनी आपलं आत्मबलिदान त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर गोरसेनेच्या माध्यमातून देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये समृद्धी रास्ता रोको आंदोलन त्या ठिकाणी केलं. रेल्वे रोकोची पण आपण फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तयारी केली होती. तर आणि हे सगळं केल्यामुळे मागील 4 नोव्हेंबरला मुख्यमंत्री साहेब आणि आपल्या उपस्थितीमध्ये, इव्हन आपल्या समाजाचे सगळे साधू संत, बाबूसिंगजी महाराज यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सह्याद्रीला त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली होती. आणि त्या मीटिंगमध्ये आपण सांगितलं होतं की लवकरच हे आरक्षणाचा विषय सोडवण्यासाठी एक आयोग त्या ठिकाणी नेमण्यात येईल. परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्याला आज 3 महिन्याचा कालावधी होऊन गेलाय, जास्त वेळ झालाय, अजूनपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आयोग नेमण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं माझ्या तरी माहितीमध्ये नाहीये. आणि म्हणून सगळ्या समाजाच्या वतीने मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि सगळेच राजकीय लोक आणि आपल्या समाजाचे देखील राजकीय लोक यांना माझी विनंती राहील की या वेळेला मुख्यमंत्री साहेब 14 फेब्रुवारीला पोहऱ्यागडला जर येत आहेत आणि सगळी लोक त्या ठिकाणी येत आहेत, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपला एसटी आरक्षणाचा आहे. म्हणून समाजाची आमची अपेक्षा आहे, आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी एसटी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो कमिटी किंवा आयोग नेमण्याचं जे ठरलेलं आहे, त्या आयोग नेमण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं जाहीर त्या ठिकाणी करावं. आणि जर त्या ठिकाणी ही मागणी जर किंवा या आयोगाची मागणी जर त्या ठिकाणी जाहीर केल्या जात नसेल, तर कुठेतरी आमच्या समाजाची दिशाभूल तर होत नाही ना, अशा प्रकारचा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची अपेक्षा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या मेळाव्यामध्ये आपण त्या ठिकाणी पोहऱ्यागडवरून आयोगाची नेमणूक झालेली आहे असं जाहीर करावी आणि जर आपण जाहीर करणार नसाल तर निश्चितच पुन्हा आम्हाला आक्रमकरित्या रस्त्यावर येऊन आंदोलन करावे लागेल, याची आपण नोंद घ्यावी, एवढीच विनंती या निमित्ताने मी करत आहे. जय हिंद, जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.